लाख आणि पासष्ट हजार रुपये आहे सेवन सीटरमध्ये.
एक लाख वीस हजारात मित्रांनो.
एक लाख तीस हजार रुपये, दोन लाख पंच्याऐंशी हजार. एफ बी पिकअप मोठी एक्स्ट्रा लॉंग पंचवीस सव्वीस लोकलला मिळून जाईल.
ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे भोसरीमध्ये आणि भोसरीमध्ये कुठे आलो माहिती आहे का? मी आलेलो आहे मित्रांनो गुरुकृपा मोटर्समध्ये आणि माझ्यासोबत आता आहेत महेश सर, जे की गुरुकृपा मोटर्सचे ओनर आहेत. तर सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
Thank you sir.
Sir, यावेळी काय धमाकेदार स्टॉक पाहायला मिळेल?
यावेळेस आपण परमिट गाड्यांचा स्टॉक केलेला आहे भरपूर आणि दोन्ही कोपन अवेलेबल आहेत ज्या मोस्ट डिमांडिंग आहेत मार्केटमध्ये.
करेक्ट करेक्ट.
आणि कमर्शियल गाड्यामध्ये दोन पिकअप आणि एक छोटा हत्ती पण अवेलेबल आहे. जास्त करून यावेळेस आपण परमिट गाड्यांचा स्टॉक ठेवलेला आहे.
लो बजेट आहे ना, स्कॉर्पिओ पण पाहायला मिळणार आहे. मी असं ऐकलं की तीन लाखाच्या आतमध्ये देते स्कॉर्पिओ ती.
हो हो मॉडिफाय केलेला आहे पूर्ण, मॅक व्हीलवाला व्हील्स आहेत गाडीला आणि रिपासिंग पण झालेली आहे तिची.
हम्म क्या बात आहे. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर, कसं आहे, आता बरेच जण आहेत ना न्यूवर्स पण ही व्हिडिओ पाहत असतील, एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करा.
ॲड्रेस आपला आहे पुणे नाशिक हायवेला, भोसरीच्या थोडंसं पुढं आणि मोशीच्या थोडंसं मागं, साईनाथ हॉस्पिटलच्या समोर, पुणे नाशिक हायवे. कॉन्टॅक्ट नंबर ब्याऐंशी झिरो आठ झिरो चार सोळा चोवीस आणि अजून एक नंबर आहे शहाण्णव सदोतीस सत्त्याण्णव एकोणसाठ सतरा.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर, सुरुवात कधी स्टॉक पाहिला?
चला,
तर महेश सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
पहिली आहे इको आहे, सेवन सीटरमध्ये गाडी, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, तीस हजार गाडीची रनिंग झालेली आहे फक्त. सी एन जी फिटिंग केलेलं आहे गाडीला आणि गाडीची ऑफर ठेवलेली आहे आपण पाच लाख पस्तीस हजार रुपये. त्याच्यामध्ये पण आपण कमी करून देणार आहोत,
पाच लाख पस्तीस हजार मित्रांनो गाडीची किंमत असणार आहे. सेवन सीटर इको तुम्हाला मिळते. तसे मार्केटमध्ये खूप जास्त डिमांड आहे सेवन सीटर इकोसाठी, स्टॉकमध्ये आहे आणि गाडी तुमच्या आवडत्या नंबरमध्ये आहे मित्रांनो. एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. आल्यानंतर सर कमी जास्त.
नक्की होईल.
गुरुकृपा मोटर्समध्ये आहेत ना कमर्शियल गाड्यांचा खूप मोठा स्टॉक आलेला आहे, ते चेक करा. येलो प्लेटमध्ये तुम्हाला ह्या गाड्या मिळणार आहेत. तर सर्वात पहिली गाडी आपण पाहूया वॅगनार.
दोन हजार सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, ऑल पेपर क्लिअर आहेत गाडीचे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख एकवीस हजार. ती प्राइस आपण ठेवलेली आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार, त्याच्यामध्ये निगोशिएबल करून आपण कस्टमरला देऊ.
दोन पंच्याऐंशी मध्ये मित्रांनो तुम्हाला ही वॅगनार मिळून जाईल, Company fitted.
Company fitted C N G आहे.
पुढे तुम्हाला पाहायला मिळणार आहे स्विफ्ट डिझायर. काय डिटेल आहे?
डिझायर दोन हजार एकोणावीसची डिसेंबरमधलं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचं रनिंग एक्क्याण्णव हजार चाललेले आहे फक्त. हिची ऑफर आपण पाच लाख आणि पासष्ट हजार रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण कस्टमरला निगोशिएबल करून देऊ. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे, टायर वगैरे सगळे नवीन आहेत गाडीचे, सीट कवर वगैरे एकदम कंडिशन चांगल्यामध्ये आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी नक्की आपल्याला व्हिजिट करा.
तर स्विफ्ट डिझायर पण मित्रांनो इथे आहे.
Company fitted C N G सोबत मिळणार आहे.
Company fitted C N G आहे.
आणि पेपर वगैरे सर सर्व क्लिअर आहेत?
पेपर वगैरे सगळे क्लिअर मिळतील.
नक्कीच. तर डेफिनेटली या डिझायर पण तुम्हाला मिळणार आहे एम एच चौदामध्ये.
ही पण एकोणावीसचीच आहे, सेकंड ओनरमध्ये आहे गाडी. गाडीचं रनिंग एक लाख पंचवीस हजार चाललेले आहे. तिचे पण तुम्हाला ऑल पेपर क्लिअर मिळतील. टायर वगैरे गाडीचे नवीन आहेत, सीट कव्हर वगैरे पण चांगलं आहे. तिची ऑफर आपण साडेपाच लाख रुपये ठेवली, याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून.
तर साडेपाच लाख रुपये तुम्हाला ही अजून एक तुम्हाला डिझायर मिळून जाईल. ही पण तुम्हाला कंपनी फिटेड सी एन जी सोबत मिळणार आहे. कंडिशन चेक करा मित्रांनो, दोन स्टॉकमध्ये गाड्या अवेलेबल आहेत. पुढे तुम्हाला अजून एक वॅगनआर पाहायला मिळणार आहे मित्रांनो, ती पण एम एच बारामध्ये.
दोन हजार अठराचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. हिचे किलोमीटर पण एक लाख पंचवीस हजार झालेले आहेत. हिचे टायर वगैरे चांगले आहेत, ऑल पेपर क्लिअर आहे गाडीचे. हिची ऑफर आपण तीन लाख दहा हजार रुपये ठेवली, याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
तीन दहा असणार आहे किंमत. तर स्टॉकमधली ही मित्रांनो दुसरी वॅगनआर आहे जी तुम्हाला येलो प्लेटमध्ये मिळणार आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो तुम्हाला तिसरी डिझायर पाहायला मिळेल येलो प्लेटमध्ये. काय डिटेल आहे?
ही पण दोन हजार एकोणीसचाच मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची रनिंग एक लाख बेचाळीस हजार आहे. ऑल पेपर क्लिअर मिळतील गाडीचे, टायर वगैरे चांगले आहे, कंडिशन कंपनी फिटेड चेंज आहे ही पण. हिची ऑफर पण साडेपाच लाख रुपये आहे, याच्यामध्ये निगोशिएबल आपण करून देऊ.
तर पाहू शकता तीन डिझायर मित्रांनो आहेत, ही एक आणि त्या दोन, आणि दोन तिन्ही पण एकोणीसशेच आहेत, C N G सोबत मिळेल.
एकोणावीसच्याच company fitted C N G आहे.
सर एक साधारण ॲव्हरेज वगैरे किती मिळून जाईल तरी चालवायला गेलं सिटीमध्ये?
सी एन जीला ॲव्हरेजला तुम्हाला एक पंचवीस सव्वीस लोकलला मिळून जाईल, लॉंग रूटला सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत ॲव्हरेज देते ही गाडी.
नक्कीच.
त्यांना कोणाला ऑल उबेर कंपनीसाठी समजा लागती गाडी, त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत आपल्याकडे गाड्या.
नक्कीच. आणि पुढे मित्रांनो चेक करा, स्विफ्ट आलेली आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. डिझेलमध्ये लवकर गाडी अवेलेबल होत नाही आणि तसे आता डिझेल इंजिन बंद झालेलं आहे, तर स्टॉकमध्ये तुम्हाला इथे मिळते एम एच चौदामध्ये.
एम एच चौदा दोन हजार सोळा सोळाचा मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. सत्याऐंशी हजार गाडीचं रनिंग आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे गाडीचा. टायर वगैरे बटन आहेत. गाडी पूर्ण बघा व्हाईट कलरमध्ये, एम एच चौदा पासिंग पिंपरी चिंचवडमध्ये आहे. गाडीची ऑफर आपण पाच लाख साठ हजार रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये निगोशिएबल करून आपण देऊ,
पाच साठ मित्रांनो किंमत असणार आहे, डिझेलमध्ये मिळते आणि वीस प्लस ॲव्हरेज आरामामध्ये तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे.
मिळून जाईल.
पुढे मित्रांनो अजून एक दमदार गाडी आलेली आहे, पाहू शकता स्कॉर्पिओ आलेली आहे आणि गावाकडे खूप जास्त डिमांड असते स्कॉर्पिओची. काय डिटेल आहे सर?
लो बजेटमध्ये आहे स्कॉर्पिओ, दोन हजार सातचं मॉडेल आहे. T R D S L X M hawk engine आहे गाडीचं. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रिपासिंग दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहेत गाडीचे. मॅक व्हील वगैरे टायर पूर्ण बटन आहेत, एक नंबर कंडिशन आहे गाडीची. हिची ऑफर आपण दोन लाख आणि पासष्ट हजार रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहोत.
दोन पासष्ट मध्ये मित्रांनो घेऊन जा स्कॉर्पिओ, एकदम लो बजेटमध्ये तुम्हाला मिळते. वाटल्यास तुम्हाला टायर कंडिशन वगैरे पण दाखवतो, अलॉय व्हील्स वगैरे पण सर्व काही बसवलेलं आहे. गाडी घेऊन फक्त चालवायची आहे, काहीच तुम्हाला एक्स्ट्रा खर्च वगैरे करायची गरज नाही.
चालवायची आहे, काहीच करायचं.
आणि तुमच्या आवडत्या नंबरमध्ये मित्रांनो एम एच चौदामध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे आणि इंटेरियर वगैरे पण तुम्ही चेक करा, एकदम टाकाटक गाडी आहे. तर अशी गाडी अवेलेबल आहे कुठे मित्रांनो?
गुरुकृपा मोटर्समध्ये. इको गाडी घेऊन आलेले आहेत सर आणि ही पण तुम्हाला सेवन सीटरमध्ये मिळणार आहे, एम एच बारामध्ये. काय डिटेल आहे सर?
दोन हजार तेराचा मॉडेल आहे, petrol plus C N G outfitted आहे गाडीचा. टायर वगैरे नवीन आहेत गाडीचे आणि हिची ऑफर आपण ठेवलेली आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार. त्याच्यामध्ये निगोशिएबल करून आपण कस्टमरला देणार आहे.
क्या बात आहे. दोन पंच्याऐंशी मध्ये मित्रांनो सेवन सीटर इको गाडी घेऊन जा, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळेल. आल्यानंतर कमी जास्त ह्याच्यात पण.
कमी जास्त आपण नक्की करू.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी वॅगनर आहे, चेक करा. आणि ही पण तुम्हाला येलो प्लेटमध्ये मिळणार आहे.
ही पण दोन हजार सतराचा मॉडेल आहे, कंपनी भेटेल सी एन जी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. टायर वगैरे कंडिशन चांगली आहे गाडीची, ऑल पेपर क्लिअर मिळतील गाडीची. हिची पण ऑफर आपण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली आहे, निगोशिएबल आपण याच्यामध्ये पण करू.
क्या बात आहे. दोन पंच्याहत्तर मध्ये येस याची गाडी आलेली आहे.
एम एच बारा पासिंग आहे गाडीचं, लो बजेटमध्ये आहे एकदम. दोन हजार पाचचं मॉडेल आहे, petrol plus C N G repassing झाली आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर मिळतील. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे, टायर वगैरे नवीनच आहेत, कुशन वगैरे पण नवीन आहे गाडीचं. हिची ऑफर आपण फक्त एक लाख आणि वीस हजार रुपये ठेवली आहे, याच्यामध्ये पण आपण कमी करून कस्टमरला देऊ.
क्या बात आहे. एक लाख वीस हजारात मित्रांनो घेऊन जा. हुंडाई गेट्स मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे, चेक करा. आणि ती पण एम एच बारा मध्ये असणार आहे.
ही वॅगनर प्रायव्हेट आहे, परमिटमध्ये नाही आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पंच्याऐंशी हजार गाडीचं रनिंग आहे.
येस,
Petrol plus C N G company fitted आहे गाडीचा. टायर वगैरे मॅकव्हील वगैरे गाडीला आहेत, कंडिशन चांगली आहे. गाडीची ऑफर तीन लाख साठ हजार ठेवली आपण, त्याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
तीन साठ मध्ये मित्रांनो घेऊन जा वॅगनर, एम एच बारा मध्ये मिळून जाईल. पुढे तुमच्यासाठी सेलेरिओ गाडी मित्रांनो आणलेली आहे आणि ही पण तुम्हाला येलो प्लेटमध्ये मिळणार आहे एम एच बारा मध्ये.
ही दोन हजार एकोणवीसचं मॉडेल आहे, petrol plus C N G company fitted आहे. ही पण सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, ऑल पेपर क्लिअर मिळतील गाडीचे. हिची ऑफर आपण तीन लाख आणि पासष्ट हजार ठेवली आहे, याच्यामध्ये निगोशिएबल करून.
ऑल्टो गाडी आलेली आहे एम एच चौदा मध्ये.
एम एच चौदामध्ये आहे, दोन हजार आठचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल, एकाहत्तर हजार गाडीचं रनिंग आहे. टायर वगैरे चारही बटन आहेत, कुशन वगैरे गाडीचं नवीन आहे. आणि ही गाडी तुम्हाला पाच वर्ष रिपासिंग करून देणार आहोत आपण, म्हणजे आता चोवीस चालू आहे तर एकोणतीसपर्यंत पेपर तुम्हाला व्हॅलिड करून देणार आहोत.
हम्म
हिची ऑफर एक लाख तीस हजार रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये पण निगोशिएबल आपण करून देणार आहे.
क्या बात आहे. एक लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे ऑल्टो, चेक करा. टाटाचं एस आलेला आहे, छोटा हत्ती.
टाटा एस आहे गोल्ड, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये, चाळीस हजार गाडीचं रनिंग आहे, ऑल पेपर क्लिअर मिळतील, दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स.
हम्म
गाडीची ऑफर आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये, याच्यामध्ये आपण निगोशिएबल करून देऊ.
तीन पंच्याण्णव मध्ये मित्रांनो घेऊन जा टाटा एस. बोलेरो पिकअप आलेला आहे सर, काय डिटेल?
दोन हजार सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये, एम एच बावीस परभणी पासिंगमध्ये गाडी आहे.
हम्म
हिचे पण पेपर क्लिअर मिळतील तुम्हाला, टायर वगैरे नवीन आहेत गाडीचे. वन पॉईंट Two maxi truck Bolero pickup आहे, पॉवर स्टेअरिंग आहे गाडीला. अं, हिची ऑफर आपण साडेपाच लाख रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये कमी करून देऊ. लोन फॅसिलिटी पण या गाड्यांसाठी अवेलेबल आहे आपल्याकडे. ही वन पॉईंट सेवन पिकअप आहे, एफ बी पिकअप, मोठी एक्स्ट्रा लॉंग पिकअप आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. ऑल पेपर क्लिअर हिचे पण मिळतील. सिंगल ओनरमध्येच गाडी आहे. पंच्याण्णव हजार गाडीचं रनिंग आहे. हिची ऑफर आपण सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली आहे, त्याच्यामध्ये निगोशिएबल करून देऊ.
तर मित्रांनो, तुम्ही गुरुकृपा मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. आणि यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
क- गाड्यांची क्वालिटी आपल्याकडं चांगली राहते, ॲक्सिडेंटल वगैरे गाड्या नसतात आणि लोन फॅसिलिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे गाड्यांसाठी ऑल ओव्हर महाराष्ट्र. ज्यांना कोणाला चांगल्या कंडिशनच्या गाड्या हव्या असतील, खात्रीशीर अशा गाड्या आपल्याकडे मिळतात, त्यांनी नक्कीच आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा.
तर मित्रांनो, नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका. ज्यांना कोणाला पुणे सिटीमध्ये वगैरे असं स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्कीच टी परमिट गाड्यांचा एकदम जबरदस्त स्टॉक इथे आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट गाड्या पण तुम्हाला इथे मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.